नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पैठण, आवक आलेली आहे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, आवक आलेली आहे चारशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आलेली आहे एकशे बावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे साठ रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला, आवक आलेली आहे तीन हजार एकोणतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली आहे आठ हजार दोनशे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे बासष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती पर परतूर, आवक आलेली आहे एकोणीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये.